चला, आज आपण हा Vlog फ्रेश घरात फ्रेश मूडमध्ये फोटो काढून सुरू करूया. दुसऱ्या दिवशीपासूनची ही सुरुवात आहे. बाकी सगळं लावून झालंय, पण दिवाळी येते, त्यामुळे साफसफाई तर व्हायलाच पाहिजे. आधी कपाट आवरायला घेतली. हा छान आरसा बसवलाय, तो देखील एका दिवसात एवढा खराब झालाय. हौस तर आहे, पण वाढलेलं काम सुद्धा करायला पाहिजे ना. रोज त्यावरून एक हात मारायलाच लागेल. त्याच वेळेस युगा देखील आली. ती बाबांकडे खेळत होती, आता आतमध्ये निघून आली. तिच्यासोबत थोडा वेळ खेळावंच लागलं. खेळून झाल्यावर युगाच्या भरडीचा वेळ झाली, मग ती करून घेतली. संध्याकाळी अपेक्षा वहिनींना आमच्या वॉलला लावायच्या पेंटिंग्स करून देण्यासाठी बोलवलं. हे वुडन बोर्ड आहे, मी मिशोवरून मागवलं. त्यावर करायचं होतं पेंटिंग. त्यांनी अगदी 1.5 तासात हे सगळं पूर्ण केलं आणि बघा किती मस्त झालंय पेंटिंग. या चिमण्या देखील मी मिशोवरूनच मागवल्या. त्याआधी अशा होत्या, आता त्यांचे दोरे काढून त्या अशा केल्या. अपेक्षा वहिनींचं काम झालं, त्या निघून गेल्या आणि त्याच दरम्यान माझं पार्सल आलं. मी सिलेंडरचे स्टँड मागवले होते. त्यानंतर युगाची आज आंघोळ राहिलेली, तिला आंघोळ घालून तयार केलं. तर तिच्या मस्तीने आपण हा Vlog संपवूया. भेटूया पुढच्या मिनी व्लॉगमध्ये. तुम्हाला हा Vlog आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.